कोट्यवधी देशवासियांचं स्वप्न आता साकार होणार आहे. जगातील सर्वात उंच ब्रिज अशी ओळख असलेला चिनाब रेल्वे ब्रिज आता काहीच दिवसात सुरू होणार आहे. यासाठी या ब्रिजवरून रेल्वे इंजिनची चाचणी घेणं सुरू झालंय. त्याचाच भाग म्हणून या मार्गावर सांगलदान रियासी लिंकची ट्रायल रन घेण्यात आली. हा ब्रिज चिनाब नदीवर तब्बल तीनशे एकोणसाठ मीटर उंचीवर उभारण्यात आलाय. तर या ब्रिजची मुख्य कमान चारशे सदुसष्ट मीटर इतकी आहे. पॅरिसमधील आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटरहून जास्त याची उंची आहे. अतिवेगवान वारे तसंच भूकंपरोधक अशी याची रचना आहे. आंतरराष्ट्रीय स्तराच्या वेल्डिंगचा यासाठी वापर करण्यात आलाय. या ब्रिजमुळे जम्मू काश्मीरची दळणवळण यंत्रणा आणखी भक्कम होणार आहे. पर्यटनालाही यामुळे प्रोत्साहन मिळेल, तसंच देशाच्या अर्थव्यवस्थेलाही याचा फायदा होणार आहे. तर सुरक्षा यंत्रणांसाठी हा प्रकल्प महत्त्वाचा आहे.
Zee चोवीस तास.